रणपिशे पाहूया पहिला चेंडू घेऊन सुमितचा पहिला चेंडू आणि हा चेंडू फुल लेंथ चेंडू, परंतु शॉर्ट मिड विकेटला चेंडू अडवला जातोय. एक धाव मिळते, एका धावेने आपलं खातं खोलतोय, संघाचंही खातं खोलतोय सागर पाशीलकर. संघाची धावसंख्या एक, बिनबाद एक. आणि आता स्ट्राईकला गेलेला आहे गोलंदाज आहे. पाहूया पुढचा चेंडू सुमित रणपिशेचा आणि हा शॉर्ट ऑफ लेंथ चेंडू, परंतु चेंडू उडाला नाहीये, सरळ यष्टीरक्षकाच्या हात सुंदर गोलंदाजी करताना आपल्याला दिसतोय तो सुमितचा पुढचा चेंडू. हा पुन्हा एक चांगला चेंडू सुमित रणपिशेच्या स्वरूपात. पंचांकडे दाद मागितले, आता मारा करणार आहे तो पुन्हा एकदा आणि हा चेंडू पुन्हा एकदा एक चांगला चेंडू. आता मात्र फलंदाज बाद होतोय, पहिला झटका बसतोय, निचा षटक चालू आहे. पुन्हा एकदा पुढचा चेंडू घेऊन आणि हा चेंडू मात्र अतिशय खराब स्वैर मारा. पाहूया किती धावा मिळत आहेत. एक धाव मिळालेली आहे, दुसरी धाव घेतलेली आहे. तिकडे लाईनमन आणि या पंच किती धावा एकूण? वाईट प्लस तीन. टप्पा सुमितला ठेवावा लागणार आहे. पुन्हा एकदा सज्ज होतोय पुढचा चेंडू घेऊन आणि हा चेंडू फुल लेंथ चेंडू, पाहूया सीमारेषेजवळ येतोय, सुंदर झेल करण्यात त्याने यश आलेलं आहे. पुन्हा एकदा सुमित रणपिशे शेवटचा चेंडू पाहूया कसा पडतोय. हा मात्र चेंडू चांगला अतिशय स्क्वेअर लेगच्या दिशेने जातोय चेंडू. जोपर्यंत क्षेत्ररक्षक चेंडू अडवतोय तोपर्यंत एक धाव मिळते आणि दुसरी धाव घेण्यामध्ये यश येत आहे. या दोन धावा दोन धावांनी संघाची धावसंख्या वाढते. साठी काल तुफान खेळ गेले होते टिटवे येथे. पाहूया प्रदीपचा पुढचा चेंडू अतिशय चांगल्या पद्धतीने खेळलेला, कार्पेट पद्धतीने खेळलेला चेंडू. कव्हरच्या दिशेला जोपर्यंत चेंडू अडवला जातोय तोपर्यंत एक धाव मिळते, एका धावेने धाव मिळत नाही. पुन्हा एकदा पुढचा चेंडू घेऊन प्रदीप आणि हा चेंडू अतिशय सुंदर पद्धतीने खेळलेला, सुंदर झेल, अतिशय चांगला झेल भरत, अतिशय चांगला क्षेत्र. प्रदीपचा पुढचा चेंडू पाहूया संजयसाठी आणि हा खोलवर टप्प्यावरचा चेंडू झेल आहे, झेल होतोय का पाहूया, झेल सुटतोय. बॅक टू बॅक झेल दोन उडाले होते, परंतु एकच धाव मिळते. क्षेत्ररक्षण मात्र अतिशय चांगला आहे. पुढचा चेंडू घेऊन चासगाव कडून प्रदीपचा पुढचा चेंडू, हा शॉर्ट ऑफ लेंथ चेंडू सरळ जातो एसटी रक्षकाच्या हात. प्रदीप रणपिशे पुढचा चेंडू घेऊन येणार आहे तो सूरजसाठी आणि हा पुन्हा एकदा चेंडू शॉर्ट मिड विकेटच्या दिशेला चेंडू बाळा रणपिशे अडवतोय, तोपर्यंत एक धाव मिळते. एका धावेने संघाची धावसर पण आहे, त्यामुळे ते चीट करत नाहीत. पुन्हा एकदा एक चांगला फटका बघायला मिळतोय. एकच धाव मिळणार आहे. निश्चितच चांगलं क्षेत्ररक्षण पुन्हा एकदा बघायला मिळतंय. एका धावेने धावफलक वाढतोय. धावफलक होतोय तो म्हणजे पहिला चेंडू घेऊन संजयसाठी. हा चेंडू वाईटचा इशारा होतोय पंचांचा. चेंडू पॉईंटच्या दिशेला चेंडू जातोय. पाहूया किती धाव मिळतात. एक धाव मिळालेली आहे. दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न आहे आणि पंचांचा इशारा तिकडे पाहूया काय येतोय. सेफ आहे फलंदाज, त्यामुळे या दोन धाव. अनिलचा पुढचा चेंडू हा पुन्हा एकदा शॉर्ट ऑफ लेंथ चेंडू. पंचांचा वाईटचा इशारा येतोय अगदी.
संजय पाहूया अनिलचा चेंडू ऑफच्या दिशेने हा टटवलेला आहे सुंदर. पाहूया या ठिकाणी किती धाव घेता येते संजय. आणि हा मिसफील्ड झालेला आहे मांजुरणे संघाकडून. गचाळ क्षेत्ररक्षण आणि याचा फायदा भेटलेला आहे तो निजामपूर इंडियन्सला. आणि या ठिकाणी चार धावा त्या निजामपूर संघाच्या खात्यामध्ये जमा होत आहेत. खूपच गचाळ क्षेत्ररक्षण मांजुरणे संघाकडून या ठिकाणी आपल्याला सामना करेल तो. आणि हा खूपच सुंदर चेंडू यष्टीरक्षक गणेश रणपिसे यांच्या हाता. अनिलचा पुढचा चेंडू सामना करेल तो
आणि या दोन धावा दोन धावांनी धावफलक वाढतोय. धावफलक
संघ असल्या कारणाने दोन्ही संघामध्ये हा अत्यंत चुरशीचा सामना होणार आहे. आणि लेगच्या दिशेने एक धाव,
तोपर्यंत फाईन लेगच्या दिशेने गेलेला चेंडू एक धाव मिळते. एका धावेने धावफलक वाढतोय. सज्ज होतोय सुमित रणपिसे आपला पुढचा चेंडू घेऊन संजयसाठी. आणि हा खोलवर टप्प्यावरचा चेंडू, परंतु तितकासा फायदा उठवता आला नाही संजयला, त्यामुळे एकच धाव मिळते. आणि एका एकदा सुमित रणपिसे सज्ज होतोय पुढचा चेंडू घेऊन सूरज पाशीलकरसाठी. आणि हा खणखणीत पाहूया खणखणीत षटकार सागर सूरज पाशीलकरच्या बॅटमधून निघालेला
खूपच सुंदर हा षटकार या
तो सूरज पाशीलकरसाठी. सुमितचा पुढचा चेंडू सूरजसाठी. आणि आता पुन्हा एकदा चांगला चेंडू पाहूया. जोपर्यंत क्षेत्ररक्षक चेंडू अडवतोय तोपर्यंत पाहूया किती धाव मिळतात. दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न होता, एकच धाव मिळते. सुमितचा पुढचा चेंडू आणि आता मात्र झेल उडालेला पाहूया झेल होतोय का? झेल सुटतोय प्रदीपच्या माध्यमातून. एक धाव मिळते आणि या दोन धावा मिळते. दोन धावांनी धावफलक वाढतो.
ठिकाणी दिसतोय आपल्याला.
पुन्हा एकदा सुमित रणपिसे सज्ज होतोय पुढचा चेंडू घेऊन. आणि हा चेंडू पुन्हा एकदा सुंदर सेफ हँड मध्ये. मी सांगितलंय बॅक टू बॅक तीन झेल भरत रणपिसे.
गोलंदाजी करत आहे तो सुमित रणपिसे. सुमितचा चेंडू पाहूया सामना करता येते. आणि हा थोडासा रनअप मध्ये हे झाल्यामुळे सामना करीत तो निजामपूर इंडियन. आणि हा मारण्याच्या प्रयत्नामध्ये परंतु सिंगल आणि हा ओव्हरथ्रो झाल्यामुळे हा निजामपूर इंडियन्सला एक अवांतर धावाचं भर पडलेली आहे ती मांजुरणे संघाकडून.
बन्सी गुरव परीचा पहिला चेंडू आणि हा फुलटॉस चेंडू फायदा उठवता आला नाही, त्यामुळे चेंडू जातोय मिडॉनच्या दिशेला. जोपर्यंत क्षेत्ररक्षक चेंडू अडवतोय तोपर्यंत एक धाव मिळते. एका धावेने धावसंख्या वाढते, धावसंख्या होते. पुन्हा एकदा पुढचा चेंडू, आता झेल आहे, पाहूया आता झेल होतोय का? सुंदर झेल आणि सूरज पाशीलकर बाद होऊन तंबूत परततोय. विशाल पानवकर यांच्या वतीने भरत रणपिसे यांच्या तो म्हणजे परी. पुढचा चेंडू घेऊन पुन्हा एकदा झेल आहे बागडेच्या हातात, safe hand. Back to back दोन विकेट, बॅक टू बॅक दोन झेल बघायला मिळत आहेत.
Back to back
आणि परी पुन्हा एकदा हॅट्रिक चान्स आलेला आहे, पाहूया परी. आणि रनआउटच्या स्वरूपात एक विकेट मिळते. सज्ज होतोय सिकंदर एसवीकर परीच्या चेंडूचा मारा करण्यासाठी, सामना करण्यासाठी. हा चेंडू मात्र निर्धाव चेंडू, अतिशय सुंदर टिचून गोलंदाजी परीच्या माध्यमातून. मी मगाशी सांगितलं एक सिकंदर एसवीकर साठी हा फुलटॉस चेंडू, चेंडू जातोय मिड ऑफच्या दिशेला, एक धाव, दोन धावा, पुन्हा एकदा चांगलं क्षेत्ररक्षण आणि या दोनच धावा मिळणार आहेत. दोन धावांनी धावफलक वाढतोय, धावफलक होतोय तो म्हणजे अडतीस धावा.
वन मॅन फायटर मॅन असं कोण आहे तुमच्याकडे?
वन मॅन फायटर असे मांजुरणे संघातील सर्वच खेळाडू आहेत, कारण मांजुरणे संघ म्हटला म्हणजे हा अत्यंत गाजलेला असा.
बघूया गणेश काय करते ते मांजुरणे संघासाठी. सुंदर चेंडू प्लेस केलेला आहे लेग साईडच्या दिशेने, सुंदर क्षेत्ररक्षण तसेच इंडियन संघाकडून धावसंख्या झाली ती मांजुरणे.
विषय सुमित्र विषय माईक जवळ संपर्क साधा.
सुंदर चेंडू असा परीने कडवलेला आहे, बघूया सुंदर क्षेत्ररक्षण पूर्ण इंडियन संघाकडून आणि धावसंख्या ती.
स्वप्नील मारा करता येतो गणेशला. गणेशने सुंदरसा प्लेस केलेला आहे आणि एक धाव घेतलेली आहे ती या ठिकाणी आणि मांजुरणे संघाच्या धावसंख्येमध्ये एक धावाची भर पडलेली आहे आणि एकूण धावसंख्या झालेली आहे ती चार धावा. स्वप्नील, स्वप्नीलचा पुढचा चेंडू परीला, डावखुरा फलंदाज परी आणि परीने लेफ्ट साईडच्या दिशेने सुंदर टटवलेला आहे, बाउंड्रीच्या दिशेने जात आणि सुंदर चौकार परीच्या बॅटमधून. खरोखर एक उत्कृष्ट असा फलंदाज त्याच दिशेने लेफ्ट साईडच्या आणि परंतु या बाउंड्रीवरती फील्ड झालेला आहे आणि या ठिकाणी दोन धावा प्राप्त करता येतो मांजुरणे संघ. उत्कृष्ट फलंदाजी परी आणि हे षटक.
सूरज सामना रंगतो दोघांमध्ये, बघूया कोण विजयश्री होते तो गणेश. सुंदर चेंडू प्लेस कर केलेला आहे, निर्धाव चेंडू आणि एक धाव बाईकच्या स्वरूपात धावसंख्या झाली ती अकरा.
कॅप्टन शिवाय पंचांकडे कोणी जाऊ नये.
कॅप्टन कोणी खेळाडू पिचवरती जाऊ नये, फक्त दोन्ही संघ नायक असतील त्या ठिकाणी आणि अंपायर यांच्यामध्ये भव्य दिव्य अशा ग्रीन पार्क
सूरज सॉरी परी मांजुरणे संघाकडून उत्कृष्ट असा फलंदाज परी. परीला मारा सूरजचा सुंदर चेंडू, क्षेत्ररक्षक नाहीये, एकदा पूर्ण केलेले. बघूया दोन्ही खेळाडूंमध्ये चांगला ताळमेळ दिसतोय, एकमेकांना चांगले कॉल जे कोणाकडे जाते याच्याकडे आमच्या जवळजवळ एक लाख प्रेक्षकांचं मौ लक्ष मौजूद. आणि मांजुरणे संघाला पहिला आदरा.
देखील उत्कृष्ट फलंदाज आणि हा प्लेस केलेला आहे आणि एक धाव घेतली आहे ती शरद यांनी आणि मांजुरणे धाव संघाच्या धावसंख्येत आपल्या संघासाठी सन्मानजनक. आणि हा लेगच्या दिशेने उंचावून टटवलेला, मी सांगितल्याप्रमाणे परेने आपल्या संघासाठी हा षटकार, उत्कृष्ट असा षटकार उंचावून टटवलेला. पुन्हा एकदा परेने ऑफच्या दिशेने टटवलेला चेंडू, पाहूया किती धावा घेतात ते परी आणि हा मिसफील्ड झालेला आणि याचा फायदा झालेला तो मांजुरणे संघाला. आणि या ठिकाणी दोन धावा सुरू केलेल्या आहेत ते परी आणि आणि खरोखर स्वप्नीलचा चेंडू सामना करतो लाला आणि ऑफच्या दिशेने कट केलेला आहे आणि एक धाव घेतल्या. इथे या ठिकाणी सुद्धा मिसफील्ड झाले ते निजामपूर इंडियन्स संघाकडून आणि याचा फायदा भेटत आहे तो मांजुरणे संघाला. आणि चार धावा खूपच गचाळ क्षेत्ररक्षण केलेलं आहे ते निजामपूर इंडियन्स संघाकडून आणि याचा फायदा भेटलेला आहे तो मांजुरणे संघाला आणि या चार धावा एक उत्कृष्ट फलंदाज मांजुरणे संघातील स्वप्नीलचा पुढचा चेंडू आणि हा काय खूपच सुंदर चेंडू आणि आंबीच झालेला आहे. लाला काय तो समजण्यात आलेला आहे आणि निर्धाव चेंडू उत्कृष्ट गोलंदाजी करत आहे
सर्व प्रभू पाहुण्यांचे मैत्री ग्रुप आणि ताज ग्रामस्थांच्या वतीने सर्वांचे स्वागत करतो. कुंभे ग्रामपंचायतीचे तंटामुक्तीचे अध्यक्ष निश्चित नागरिक श्री काशीनाथ देवकर यांनी नेतृत्व आपण त्यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करायचं आहे.
आणि जोरदार अपील होते, परंतु पंच यांना यांनी ते पेटालेले आहे. मारा करेल तो लाला, पाहूया लाला या आणि हा उंचावर टटारलेला चेंडू पाहूया या ठिकाणी काय होत तो आणि हा झेल घेण्याचा प्रयत्न होत आहे आणि हा उत्कृष्ट असा झेल घेतलेला आहे तो निजामपूर इंडियन्सचे क्षेत्ररक्षक यांनी आणि हा सूरज यांनी हा झेल घेतलेला आहे. उत्कृष्ट क्षेत्ररक्षण केलेले.
पार पडतोय. निश्चितच माझ्याकडे ती क्षमता आहे. पुन्हा एकदा स्वप्नीलचा पुढचा चेंडू आणि हा खोलवर टप्प्यावरचा चेंडू सरळ यष्टीरक्षकाच्या हातात जातोय. तोपर्यंत
व्यासपीठावरती यायचं आहे.
पाहायचंय कशी फलंदाजी करतोय. पुन्हा एकदा दीपेशचा पुढचा चेंडू, हा चेंडू अतिशय चांगला चेंडू, पंचांकडे दाद मागतायत आणि बाद दिलेला आहे. परी सतरा धावा करून तंबूत परततोय. एक मोठा हादरा बसलेला आहे मांजुरणे. डिसिजन हा रॉंग जाता कामा नये. पुन्हा एकदा पुढचा चेंडू घेऊन दीपेश आणि हा चेंडू पुन्हा एकदा चांगला चेंडू, अतिशय सुंदर यष्टी रक्षणाची जबाबदारी पार पाडतायत. पुन्हा एकदा दीपेश सज्ज होतोय पुढचा चेंडू घेऊन आणि हा चेंडू पुन्हा एकदा मारण्याचा प्रयत्न, पुन्हा एकदा एक चेंडू निर्धाव जातोय. धन्यवाद कदम. आणि आता मात्र चांगला चेंडू, पुन्हा एकदा दीपेशचा पुढचा चेंडू मारा करणार आहे तो सुमितसाठी आणि हा चेंडू मारलेला आहे तिकडे मिड विकेट रिजन मध्ये, एक धाव मिळते. थोडस क्षेत्ररक्षणामध्ये फंबल होतोय क्षेत्ररक्षक, दोन धावा मिळत आहेत. आता धावसंख्या होते निश्चितच तो हा सामना विजय मिळवून देऊ शकतो, परंतु यष्ट्यांच्या मागे बेचाळीस वर्षाचा पुन्हा एकदा जितू साडविलकर आहे. सज्ज होतोय सागर काशीलकर पुढचा चेंडू घेऊन आणि हा शॉर्ट ऑफ लेंथ चेंडू, पंचांचा इशारा वाईटचा येतोय. एक अवांतर धाव, अवांतर धावेने संघाची धावसंख्या वाढते. चला सामना चालू करा. पंच जितू साडविलकर गांभीर्याने लक्ष देताना दिसतोय. पुन्हा एकदा सज्ज होतोय सागर खानविलकर सातगाव कडून. पुन्हा एकदा शॉर्ट ऑफ लेंथ चेंडू चांगल्या पद्धतीने खेळलेला पॉईंटच्या दिशेला, जोपर्यंत क्षेत्ररक्षक चेंडू अडवतोय तोपर्यंत दोन धावा मिळत आहेत. निश्चितच चांगली धावगती आपल्याला बघायला मिळते. रनिंग बिटवीन the wicket दोन्ही फलंदाजांमध्ये चांगली आहे आणि या दोन धावाने गुण छोट्या रणीच्या बाळा रणपिशेसाठी सागरचा पुढचा चेंडू, पुन्हा एकदा एक चांगला चेंडू, शॉर्ट ऑफ लेंथ चेंडू होता परंतु चेंडू सरळ यष्टीशिलकर बाळासाठी आणि हा चेंडू खणखणीत षटकार बाळाच्या बॅटमधून निघालेला खणखणीत षटकार. मी मगाशी सांगितलंय बाळा हा अनुभवी फलंदाज आहे. खानविलकर पुढचा चेंडू घेऊन बाळा रणपिशेसाठी आणि हा चेंडू पुन्हा एकदा ढकललेला आहे. त्याला माहिती आहे आता दोनच धावांची गरज आहे.
हॅलो,
सामना तर त्याने टाय केलेला आहे, दुसरी धाव घेण्याचा छोटा प्रयत्न आणि खोटा प्रयत्न होता, काही गरज नव्हती.
आवाज येत नाही आवाज.
आणि सुमित रणपिशे बाद इंजुरी झाली असेल तर जरा लक्ष द्या, जरा पाणी पाठवा लवकर
ठेवू का?
आणि फर्स्ट एड बॉक्स घेऊन जा.
हा हे पण नाही. लागले का बघ त्याला.
जरी उभारली होती. पुन्हा एकदा सागर आणि हा खोलवर टप्प्यावरचा चेंडू आता मात्र विजय होतोय. विजय संघाचं हार्दिक अभिनंदन, मांजुर्णे संघाचं विजय विशेष हार्दिक अभिनंदन आणि इंडियन संघाचं सुद्धा विशेष कौतुक. चला कुंभारचा संघ क्षेत्ररक्षणासाठी मैदानात उतरा. बाळा रणपिशे, भरत रणपिशे आपलं.